कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला. आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्व सण खूप महत्त्वाचे आहे, पण त्यामध्ये अजून महत्त्वाचा जास्त महत्त्वाचा सण म्हणजे कृष्ण जयंती. यंदा आपल्याला पंधरा ऑगस्टला साजरी करायची आहे. भगवान बाळकृष्णाचा जन्म श्रावण पक्षातील कृष्ण पक्षातील अष्टमीला झालेला आहे, रोहिणी नक्षत्रावर. आता पंधरा तारखेला रात्री बारा वाजता आपल्याला कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे आणि अर्थातच सोळा तारखेला गोपाळकाला आहे, म्हणजेच त्याला आपण दहीहंडी असं म्हणतो. परत एक वेळेस सांगते की पंधरा तारखेची रात्र म्हणजे बारा वाजता दुसरा दिवस सुरू होतो ना, तेव्हा बारा वाजता आपल्याला श्रीकृष्णांचा जन्माष्टमी साजरी करायची आहे. आता समजलं, रात्री बारा वाजता रोहिणी नक्षत्रावर आपल्या सर्वांच्या घरामध्ये कृष्ण जन्म होणार आहे. कोणते मंत्र स्तोत्र आपण म्हणणार आहोत ते आपण बघूया. खरं तर ज्या ज्या घरात कृष्णाची सेवा केली जाते त्या त्या घरात कशाची कमी पडत नाही. त्या घरात सुख, शांती, भरभराटी आणि मोक्षसुद्धा मिळतो. खरं तर बाळकृष्णाची सेवा करणे म्हणजे हे परमभाग्य आहे. श्रीकृष्ण म्हणजे विजयी योद्धा, धर्म संरक्षणाचा उत्पादक, धर्मांचा महाप्रचारक आहे. प्राचीन भारतामध्ये श्रीकृष्ण हे साधारण चरित्र आहे. भगवान श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्ण यांचे व्यक्तिमत्व अतिशय प्रभावशाली असे आहे. श्रीकृष्ण हे विष्णूंचे दशव अवतारापैकी आठवा पूर्ण असा अवतार आहे. आता पूजा मांडणी कशी करायची ते बघूया. सर्वात आधी दीप प्रज्वलित करून घ्यायचा. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. अभिषेक करताना कोणते मंत्र म्हणायचे ते सांगते. सर्वात आधी सोळा वेळा पुरुषसुक्तम म्हणायचं आणि एक वेळा श्रीसुक्तम म्हणायचे आहे. अगदी त्यांना सोळा वेळा पुरुषसुक्तम म्हणणे शक्य नसेल तर त्यांनी एक वेळा पुरुषसुक्तम आणि एक वेळा श्रीसुक्तम म्हणावे. हे म्हणत असताना बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करावा. अभिषेक तुम्ही पाण्याने सुद्धा करू शकता आणि पंचामृतने सुद्धा करू शकता.
ज्यांना काहीच करणं शक्य नसेल त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप केला तरी चालेल. या मंत्राचा जप तुम्ही एकशे आठ वेळा केला तरी तरी चालेल. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करून बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक केल्याने आणि अभिषेक केल्यानंतर जे पाणी असतं ते पाणी ज्यांना संतती प्रॉ प्राप्ती होण्यासाठी प्रॉब्लेम असेल त्यांनी ते पाणी आवर्जून ग्रहण करावे. नवरा बायको दोघांनी ते तीर्थ ग्रहण केल्याने खूप फरक जाणवेल. प्रेग्नेन्सी राहण्यासाठी खूप मदत होते. आता बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची. छान वस्त्र परिधान करावे बाळकृष्णांना. बाळकृष्णांना पाळण्यामध्ये ठेवायचं आणि ज्या ज्या घरामध्ये बाळकृष्णांची जन्मोत्सव साजरा केला जातो त्या त्या घरामध्ये संतती काही प्रॉब्लेम असतील तर त्याचे निवारण होते. आणि जिथं बाळकृष्णाची सेवा केली जाते तिथं राधा पण येते आणि कृष्ण पण येतात. ह्या ह्या सेवेचा खूप असा लोकांनी अनुभव घेतला आहे. बाळकृष्णांना पाळण्यात ठेवल्यानंतर मस्त छान बाळकृष्णांना नटवावं, मुकुट घालावे. मुकुट घातल्यानंतर छान असे फुले वाहावी. अर्थातच बाळकृष्ण आले म्हणजे तिथं बासरू बासरी पण येतेच, त्यामुळे बाळकृष्णांच्या हातामध्ये बासरी द्यावी. तुम्हाला जशा पद्धतीने बाळकृष्णांना नटवता येईल त्या पद्धतीने तुमच्या पद्धतीने तुम्ही बाळकृष्णांना नटवा. आणि हे सर्व करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचं. नाहीतर तुम्ही या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. तो असा की कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. या मंत्राचा जरी जप केला तरी चालेल. हे सर्व करून झाल्यावर शार्प बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपल्याला पाळणा हलवायचा असतो. बाळकृष्णांना तुळशीपत्रसुद्धा अर्पण करून घ्यायचे. बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपल्याला पाळणा हलवायचा असतो. पाळणा हलवताना आपल्याला गाणी म्हणायची असती आणि तुम्हाला यूट्यूबवर मिळून जाते. तुम्ही हे सुद्धा म्हणू शकतात, पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते दहाड, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. या पद्धतीने श्रीकृष्णाचा बाळ पाळणा हलवताना गाणी म्हणायचं आहे. जे तुम्हाला येत असतील ते तुम्ही पाळणा म्हणू शकतात.
ज्या पद्धतीने आपल्या घरात बाळ जन्माला येतं त्या पद्धतीने जो आनंद असतो त्याच पद्धतीने कृष्ण जन्म होतो तेव्हा तेवढाही आनंद, तेवढा उत्साह आपल्या घरात असायला हवा. पाळणा हलवण्यानंतर बाळकृष्णाची आरती करायची. अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे. बघा, ज्या ज्या घरात कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते त्या त्या घरात कृष्ण आणि राधांचा वास असतोच. सर्वांनी आवर्जून जन्माष्टमी साजरी करा. जन्माष्टमी साजरी करताना आनंदाने साजरी करा. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली मला नक्की सांगा.